हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले होते दुपारचे 3, 3:30 वाजले होते बघा. तर आज दुपारचं आम्ही काय झोपलेलो नाही आहे, संडे आहे तरी पण आम्ही आज काही दुपारचं झोपलो नाही. कारण काय म्हणतात, सकाळी आदर्श पप्पांनी छान मच्छी घेऊन आले होते. म्हणजे बघू शकता, छान मस्त सुरमई घेऊन आले होते ते. तर हे मच्छी आणण्याचं कारण एकच होतं की अधिराज वाघमारे त्यांना काय म्हणतात मटण आवडत नाही. दुसरं नॉनव्हेजचा जो प्रकार आहे तो त्याला जास्त करून शक्यतो आवडत नाही. मटण तर अजिबातच खात नाही तो. पण मच्छी हा असा एक प्रकार आहे नॉनव्हेजमधला, तो जो आवडीने खातो. म्हणलं जाऊ दे तिकडे. 2 दिवस त्याने काही म्हणजे काहीच खाल्लं नाही. कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, मी सांगितलं असेल तुम्हाला की टीव्हीच्या ह्याच्यामुळे तो काय म्हणतात टीव्ही बंद केल्यामुळे त्याला काहीच खायला नको होतं. मग म्हणलं असू दे, जाऊ दे सोडा, त्याच्यासाठी एक मच्छी आपण आणूया, मच्छी घेऊन या म्हणून त्याला मच्छी घेऊन आले होते. तर ही मच्छी आणण्यासाठी सकाळी मला वाटतं त्यांनी 7, 7:30 वाजता खूपच लवकर गेले होते. कारण काय म्हणतात, ही जी मच्छी आहे ती कोकणातून तिथून डायरेक्ट येते किंवा मार्केटमधून असं घ्यावं लागत नाही. तर तिथून जाऊन ते घेऊन आले होते. बाकी मच्छी साफ करण्याना बराच वेळ जातो. कुठलीही मच्छी असू दे, मी 2-3 वेळा छान मस्त धुवून घेते. त्याच्याशिवाय मी काय म्हणतात, जोपर्यंत ती पांढरी शुभ्र दिसत नाही तोपर्यंत धुतली पाहिजे असं मला तरी वाटतं. मच्छी अधिराज शक्यतो आमच्या घरात ना संडेचं हे मटण असतं, पण अधिराजसाठी आज मच्छी घेऊन आलो होतो. काय म्हणतात, मटण आणण्याचं एकच हे असतं की दोघंजण मिळून खातात. मी काय मटण खात नाही, पण मच्छी आणली तर मग आम्ही तिघं चौघंजण मिळून खातो. मच्छी मी खाते, पण मटण मला अजिबात म्हणजे अजिबातच आवडत नाही. मग मटण आणलं की चिकन आणा असं खूप जास्त काय म्हणतात हे करावं लागतं. मग मच्छी आणली की कसं सगळेजणच आम्ही खातो. सगळेजणच म्हणाल तर म्हणजे कोण, मी, अधिराज, अधिराचे पप्पा आणि अधिराची आई, असं आम्ही चौघीजणच खातो. बाकीचं कोण खात नाही. करायचं तसं व्हेजचा स्वयंपाक हा आम्हाला नेहमीच करावा लागतो. किती तुम्ही नॉनव्हेजचा प्रकार करा, व्हेजचा जो स्वयंपाक आहे तो आम्हाला करावा म्हणजे करावाच लागतो. असं चला, तुम्ही मच्छी साफ कशी करता किंवा तुम्ही मच्छी म्हणजे करण्याआधी की कशी मॅग्नेट करता तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कदाचित माझ्याकडून हे तुम्हाला सांगण्यासाठी राहत असेल की व्हिडिओला शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. आपलं थोडंच काय म्हणतात बाकी राहिलेलं आहे. त्यानंतर आपलं चॅनल खरंच मॉनिटाईज होईल. तुमच्या काय म्हणतात सपोर्टची थोडीशी अजून गरज आहे, तेवढा सपोर्ट सो प्लीज करा. असं चला, आपलं हे चालतच राहणार आहे. इथे बघू शकता, मी जवळजवळ 5-10 मिनटं झालं तरी ही मच्छी साफ करण्यात मला इतका वेळ जात होता ना, भरपूर वेळ गेला. छान मी 2-3 पाण्यात मस्त त्यांना धुवून घेतलं मी. अधिराज मला ना व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देताना नेहमी नेहमी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देताना अधिराज माझ्या पुढ्यात असतोच असतो आणि त्याला काहीतरी खुरापती करायच्या असतात असतात. त्यामुळे काय होतं मग मला मध्येच व्हिडिओ स्किप करावा लागतो किंवा मग ब्रेक करावा लागतो. त्याच्यामुळे दुसरं काहीतरी तुम्हाला आवाज आला किंवा मग काहीतरी आलं तर समजून घेण्याचा प्रयत्न करा तुम्ही.
त्यानंतर ना इथे बघू शकता, छान मस्त काय म्हणतात पांढरं शुभ्र होईपर्यंत मी मच्छी धुवून घेतलेली आहे. अधिराज, तर शांत बस ना अधिराज. तर ही काय म्हणतात ह्या खरं तर हा किलो किती आहे ते तुम्हाला सांगता येणार नाही, कारण दोघांच्या मध्ये जी आहे ती मच्छी घेतली होती. पलीकडे पण सेमच मच्छी आणली होती. एक पूर्ण जो मोठा मासा असतो तो घेतला होता दोघांच्या मध्ये. सो मला वाटते की ह्यांनी मला बोलले की तो मासा पूर्ण 2.5 किलोचा भरला, दोघांच्या मध्ये तो आम्ही वाटून वाटून घेतला वरनं वरती. सो चला, त्यानंतर ना मग काय म्हणतात मॅग्नेट करून ठेवणार होते मी. आता काय लगेच मच्छी करणार नव्हते, मच्छीचा स्वयंपाक जो आहे तो संध्याकाळीच बनवणार होतो आम्ही. आता जस्ट मॅग्नेट करणार होते. त्याच्या आधी छान मस्त लिंबू पिळून घेतलेला आहे मी, इथे बघू शकता छान मस्त लिंबू पिळून घेतलेला आहे. तुम्ही याच्यात आंबटसाठी काय म्हणता, तर इथे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघू शकता आदिराज बाबू किती त्रास येतो आहे, त्यामुळे मध्येच काय मला हे करावं लागतं, थांबावं लागतं, पुश करायचं आणि पुढे पुढे जायचं. तर इथं छान मस्त मी लिंबू पिळून घेतला होता. तो लिंबू काय माहीत माझ्या हातात इतका सटकत होता ना, मला तो एका हाताने पिळताच येत नव्हता. मला हसतील लोकं लिंबू दोन दोन हाताने पिळायला लागले म्हणजे, पण खरं सांगते मला तो एका हाताने पिळताच आला नाही लिंबू. त्यानंतर एवढ्या बिया काढून पण ते लिंबूच्या बिया काय म्हणतात त्याच्यात होत्या. त्यानंतर छान मस्त हळद वगैरे टाकलेली आहे मी. त्यानंतर तुम्हाला हवं तेवढं चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता, किती तुम्हाला मीठ पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही मीठ टाकू शकता. इथे मी 2 चमच मीठ टाकलेले आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर काय म्हणतात अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. हळद, अद्रक लसूणची पेस्ट, मीठ आणि तिखट. तिखट पण तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार टाकू शकता. इथे मी जास्त तिखटाचा वापर केला नव्हता, कारण अधिराज खाणार होता. आम्हाला तिखट जरी लागलं तरी. त्यानंतर छान मस्त मॅग्नेट करून सगळं ठेवलं होतं मी थोड्या वेळासाठी, संध्याकाळी करणार होतो. त्यानंतर ना मग मॅग्नेट वगैरे करून ठेवलं. मच्छी हा असा प्रकार आहे ज्याला थोडा वेळ तुम्ही मॅग्नेट करून ठेवला तर ती आणखीन छान लागते. लगेच जर करायला घेतला तर ती अजिबातच चांगली लागणार नाही आहे. थोडा वेळ त्याला काय म्हणतात छान मॅग्नेट करून ठेवा. तुम्हाला अजून कोणता मसाला वगैरे वापरायचा असला तर तुम्ही वापरू शकता, प्रत्येकाची इच्छा वेगवेगळी असते बघा. नंतर मग आम्ही काय छान म्हणतो बघा किती वाजले होते, तर वाजले होते 7, 7:30 वाजले होते. एवढं सगळं करण्यासाठी आदराला फिरवून वगैरे आलो. त्यानंतर मग चहा पाणी वगैरे आमचं झालं आणि मग मी मच्छी फ्राय करायला वगैरे घेतली होती. इकडे भात लावला होता, चपातीचं पीठ आधी मळून ठेवलं होतं. त्यानंतर मच्छी फ्राय करायला घेतली. तर मी फ्राय कसं केलेला आहे, रवा फ्राय केलेला आहे. रव्यात पण मी थोडं हळद, मीठ, तिखट टाकलं होतं. बारीक रवा होता माझ्याकडे इथे 0 नंबरचा, तो रवा मी घेतला होता.
छान मस्त काय म्हणतात रवा लावून द्यावं आणि मग काय म्हणतात त्याला मच्छीचा जो आहे तो आपल्याला बारीक फ्लेमवरतीच फ्राय करावी लागते. जर तुम्ही हाय फ्लेमवरती केला तर ते काय म्हणतात करपते आणि मग ते करपल्यानंतर मग फक्त मग वरचंच आवरण काळं काळं दिसतं, आता आहे अशी कच्ची राहते. त्यामुळे ते एकदम बारीक ह्याच्यावरती ठेवावी लागते, हळूहळू हळू करायला लागते. त्यानंतर ते छान वास येतो बघा रव्याचा वास तर इतकं छान येत होतं ना. मी जेव्हा मॅरिनेट करून ठेवलं होतं ना तेव्हा इतका छान वास येत होता ना, भारीच वाटत होता. मच्छी हा असा प्रकार आहे जो मी आवडीने खाते, मटणापेक्षा चिकनपेक्षा मी आवडीने खाते मच्छी. मच्छीच्या आमटी आवडत नाही, पण फ्राय केलेली मच्छी मी नेहमी खाते, आवडते मला. तर तिथं काय म्हणतात मला कुणी तुमच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, तुमच्या आपण व्हिडिओ ऐकतो माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, सुषा मावशी म्हणून आहेत, असतात माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी त्या. तर त्यांनी मला सांगितलेलं की जेव्हा मच्छी आपण फ्राय करतो तोपर्यंत त्याला दाबून बघायचं, जोपर्यंत आपल्याला तो कडकपणा जाणवत नाही ना तोपर्यंत ती मच्छी आपली व्यवस्थित आणि चांगली फ्राय झाली असं समजायचं नाही. जेव्हा ती मच्छी एकदम कडक फ्राय होईल तेव्हा मग दाबल्यानंतर नंतर जेव्हा त्याला कडकपणा जाणवेल तेव्हा समजायचं की आपली मच्छी खूप छान आणि मस्त फ्राय झालेली आहे. तरी तुम्ही काय केलं होतं, 2 पीस जरी ठेवलं तरी 2 पीस मी का चला इकडे छान मच्छी फ्राय व्हायला लागले, तोपर्यंत लसूण सोलून घेतो. मच्छी अशी गोष्ट आहे जी बारीक फ्लेमवरती फ्राय करावी लागते, तर उडा लागले कारण काय म्हणतात जर तुम्ही हाय फ्लेमवरती केला तर ते वरतून करपतं, आतून कच्चं आहे असंच राहतं. तर त्याला बारीक फ्लेमवरतीच काय म्हणतात फ्राय करावी लागणार आहे आपल्याला. आदरेचे पप्पा बांगडा वगैरे आणतो म्हणत होते, पण मी म्हणलं नको, जेवढं काय म्हणतात जास्त आणाल तेवढा ताप जास्तीचा होतो, त्यापेक्षा एकच कुठली तरी मच्छी आणा म्हणलं. तर त्यांनी घेऊन आलेले आहेत सुरमई. तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही तर ओळखलंच असेल की आज सुरमई. शक्यतो काय म्हणतात नॉनव्हेजचे प्रकार आमच्या घरात जास्त होत नाही, कधीतरीच असतं. आज मटण आणण्याच्या ऐवजी काय म्हणतात मच्छी आणलेली आहे. का तर म्हणलं बघू आदरी बाबू मच्छी आवडीने खातोय. 2 दिवस आमच्या साहेबांनी काय म्हणतात TV नसल्यामुळे अन्न पाणी सोडून दिलेलं आहे. म्हणून मच्छी तर खाते का बघूया, मटण तर काय तो खातच नाही, पण मच्छी खातोय का बघूया म्हणलं, म्हणून आणायला लावलेली आहे. सो बघू आता काय करतोय. त्याच्या ते त्या काय म्हणतात मच्छी फ्राय व्हायला लागलं तर मला आमटीला पण फोडणी देणार आहे, मच्छीची आमटी करायची आहे. त्याच्यासाठी लसूण सोलूया. बायकांचं म्हटलं बघितलं ना एका गोष्टीवर आपण स्थिर नसतो म्हणतात ते खरं आहे. एक का काय म्हणतात देवीला जसे 8 हात दिलेले आहेत ना ते खरंच आहे की आपण एकीकडे एकच काम करत बसत नाही, त्याच्याबरोबर ते आपलं 2-3 कामं आपल्यासोबत चालू असतात, पण समोरच्याला दिसणाऱ्याला फक्त ते एकच काम दिसत असतं की हां हे एकच काम करायला लागलेले आहे, पण आपल्याला माहीत असतं की आपण किती कामं करायला लागलो आहे. सो चला छान मस्त आता मच्छीची आमटी करून घेऊया. बाकी कांदा टोमॅटो लसूण वगैरे मी सगळं काय म्हणतात लसूण सॉरी म्हणले मी, कांदा टोमॅटो आणि खोबरं छान मस्त तेलात फ्राय करून घेतलेलं आहे मी आधीच. आता एवढा पटकन मिक्सरला बारीक करते. चला चला मच्छी फ्राय करताना मला घे, मच्छी फ्राय झालेले चपात्या करायच्यात आणि हा मध्येच येऊन बसलाय, मला घे मला घे. छान मस्त 2 पीस खाऊन बसलेला आहे आता मच्छीची. अगदी छान होतं, तिखट तिखट.
छान होतं, छान होतं. चल की उतर खाली, मला करू दे पटकन चपात्या. उठ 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 उठ, लवकर उठ. नाही नाही, हाय करा, हाय करा, हाय कर की, हाय कर, हाय कर, हाय कर की, हाय कर की ग, हाय कर, हाय हाय <laughs> हाय. मूड नाही आता आमचा. सगळं काम करूपर्यंत अवतार बघा कसा होतोय. जस्ट आत्ता सगळं आवरलेलं आहे. किचनमध्ये चपात्या तेवढा करायची बाकी होता, मला काय करू दे ना आदिराज, करत राहिलेलं आहे. मग त्यामध्ये मी करतो राहू दे, त्याला घेतो आता. बराच वेळ झाला. साहेबांनी आता खाऊन पिऊन बसलेले आहेत. आज दूध देता येणार नाही, मच्छी खाल्ल्यामध्ये दूध देता येत नाही. बाकी सगळं झालेलं आहे, आवरलेलं आहे. मी किती छान मस्त झाडू वगैरे मारला होता इथे पाहू शकता. आणि आहे असा पसारा काढून ठेवलेला आहे या पोराने. किती पण तुम्ही आवरण्याचा प्रयत्न करा, आपल्याकडनं काय होत नाही आहे ते. किती पण छान घर छान मस्त मस्त ठेवण्याचा प्रयत्न करा, पण जसं मुलांना म्हणतात पसारा करायचा तसं ते करणारच. असं चला, मच्छीला मी दोन्ही काय म्हणतात तांदूळाचं पीठ पण लावलेलं आणि रवा पण लावलेला, असं दोन्ही फ्राय केले होते. छान मस्त फ्राय झालेले आहे. तुम्ही कशा फ्राय करता किंवा तुम्ही काय असं काय मॅग्नेट करता ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.